Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगना पडेगा एक राष्ट्र के लिए. नाट्यगृहात प्रेक्षक नाटक पाहण्यासाठी गर्दी करतात, मात्र प्राध्यापक रामकृष्ण मोरे प्रेक्षागृहात गेली दोन दिवस प्रेक्षकांनी चित्रपट पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. निमित्त होते पिंपरी चिंचवड महानगरपालिका व मराठी चित्रपट असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित मराठी चित्रपट महोत्सवाचे. मराठी चित्रपट संवर्धन आणि प्रदर्शनात चालना या बहुउद्देशीय संकल्पनेतून पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि मराठी चित्रपट असोसिएशनच्या संयुक्त विद्यमाने नाट्यगृह प चित्रपट नाट्यगृहात चित्रपट आणि अनोखी संकल्पना राबवण्यात आली आहे. या उपक्रमाचे चोवीस व पंचवीस मार्च दरम्यान प्राध्यापक रामकृष्ण मोरे प्रेक्षागृह मराठी चित्रपट महोत्सवाचे आयोजन करण्यात आलं होतं. नाममात्र दरात मराठीतील दर्जेदार चित्रपट पाहण्याची संधी उपलब्ध झाल्याने अनेक प्रेक्षकांनी प्रेक्षागृह चित्रपट पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. महोत्सवाच्या दोन्ही दिवशी एकूण एकूण सात हजार दोनशे नागरिकांनी मराठी चित्रपटाचा आनंद लुटला. यामध्ये नुकतेच प्रदर्शित झालेले मराठी चित्रपट नाममात्र दरात पाहण्याची संधी प्रेक्षकांना मिळाली. या चित्रपट महोत्सवात सोमवारी चोवीस मार्च मुक्काम पोस्ट बोंबिवली, इलू इलू, मुक्काम पोस्ट देवाचं घर, चिकी चिकी बोंबूम, श्यामची आई, संगीत मानापमान हे चित्रपट दाखवण्यात आले. मराठी चित्रपटातील चित्रपट पाहण्यासाठी विद्यार्थी, तरुण, महिला, ज्येष्ठ नागरिक यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. मराठीतील नवीन चित्रपट नाममात्र दरात पाहण्याची संधी मिळाली. प्रेक्षकांनी सर्वच चित्रपटांना उदंड असा प्रतिसाद दिला. पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिर मराठी चित्रपट महोत्सव आयोजित करण्यात आला होता. नागरिकांनी प्रचंड प्रतिसाद दिला होता. ही संकल्पना आवडल्याने पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांनी मराठी भाषेचे जतन आणि संवर्धन करण्याच्या उद्देशानं तसेच मराठी चित्रपट असोसिएशनशी संपर्क साधून पिंपरी चिंचवड शहरातील नागरिकांना नाममात्र दरात चित्रपट दाखवण्यासाठी महानगरपालिकेच्या साथीने हा महोत्सव आयोजित करण्यात सुचवलं होतं.
देशभरात चित्रपटगृहामध्ये चित्रपट सुरुवातीला राष्ट्रगीत म्हटले जाते. त्याचप्रमाणे रामकृष्ण मोरे प्रेक्षागृह येथील देखील प्रत्येक सिनेमा सुरू होण्याच्या अगोदर राष्ट्रगीत म्हणलं गेलं. मराठी भाषेचे संवर्धन, प्रचार व प्रसार करण्यासाठी पिंपरी चिंचवड महानगरपालिका सातत्याने विविध उपक्रमाने असे आयोजन करीत असतं. पिंपरी चिंचवड मराठी चित्रपट महोत्सव हा याच उपक्रमातला एक भाग होता. या महोत्सवाला नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळाला असून असे उपक्रम मराठी भाषेचा गोडवा वाढवण्यासाठी उप उपयुक्त ठरत आहे, असं मत विजयकुमार खोराटे, अतिरिक्त आयुक्त, पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांनी म्हटलं. मराठी चित्रपटांना मोठा प्रेक्षक वर्ग आहे. मराठी चित्रपट महोत्सवाला नागरिकांच्या मिळालेल्या प्रतिसादातून हे दिसून आलेलं आहे. अशा महोत्सवामुळे मराठी भाषा संवर्धन करण्यास मोठी मदत मिळणार आहे. यासाठी भविष्य देखील असे उपक्रम राबवण्याचा महानगरपालिकेचा मानस आहे, असं किरण गायकवाड, विशेष अधिकारी तथा मराठी भाषा समन्वयक अधिकारी, पिंपरी चिंचवड महानगरपालिका यांनी म्हटलं. या महोत्सवाला साधारण सात हजार दोनशे प्रेक्षकांनी भेट दिली. चित्रपटाचा दर हा फक्त पन्नास रुपये असल्याने प्रेक्षकांची संख्या देखील मोठ्या प्रमाणात होती. प्रेक्षकांना फक्त चित्रपट पाहण्याचा आहे, तो तो पण माफक दरात त्यांच्या खिशाला परवडेल असा आहे. ही संधी पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या वतीने नागरिकांना उपलब्ध करून देऊ शकलो याचं समाधान आहे, असं मत बाबासाहेब पाटील, प्रदेशाध्यक्ष, मराठी चित्रपट असोसिएशन यांनी म्हटलं. अशी माहिती आमची पिंपरी चिंचवड शहर प्रति
बहुजन सैनिक महाराष्ट्र लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.